नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
मी नेमकं धनगरडीला आहे. मिस्त्री अरे मिस्त्री मी.
गौण खनिज ही राष्ट्रीय संपत्ती आहे आणि या गौण खनिजाचं म्हणजे मुरुमाचं उत्खनन नेवाशा तालुक्यात प्रचंड प्रमाणात सुरू आहे. अक्षरशः रात्री मध्यरात्री उशिरापर्यंत मोठमोठे डंपर या डंपरच्या मधून हे मुरुमाची वाहतूक सुरू आहे आणि याकडं नेवासा जे महसूल यंत्रणा आहे, या नेवाशाचे तहसीलदार असतील, सर्कल असतील, तलाठी असतील, या सर्वांचंच या गंभीर मुद्द्याकडे, या गंभीर परिस्थितीकडं किंवा या उत्खननाकडं दुर्लक्ष झालं आहे. तर हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, मुरुमाचं उत्खनन आणि मुरुमाची बेकायदेशीर विक्री, उपसा, हा या गंभीर मुद्द्याकडं कोणाचंच लक्ष नाही. राज्याचे जे महसूल मंत्री आहेत त्यांचं या निमित्तानं आम्ही लक्ष वेधू इच्छितो आणि हा मुद्दा आमचे नेवाशे तालुक्यातले सोनईचे सामाजिक कार्यकर्ते संजय वैरागर हे आपल्यासोबत आहेत, यांनी हा मुद्दा उपस्थित केला. तर या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार, काय सांगाल या संदर्भात? समजा आपण हा जो मुद्दा उपस्थित केला आहे.
सोनई धनगरवाडी या शिवारामध्ये जे काय मुरमाचं उत्खनन चालू आहे, जे काही गौण खनिज आहे, ही राष्ट्रीय संपत्ती आहे. दुर्दैवी आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की या ठिकाणी जो शेतकरी बांधवांसाठी महाराष्ट्र शासनाने जो प्रकल्प उभा केलेला आहे पाझर तलाव, त्या पाझर तलावामध्ये या हवामानाच्या या सीझनला ज्यावेळेस पाझर तलाव हा मोकळा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये उत्खनन होतं. मुरुम ही राष्ट्रीय संपत्ती आहे. दुर्दैव या गोष्टीचं आहे की या पाझर तलावाच्या शेजारी देखील गट नंबर 105 आहे, तो काही शेतकऱ्यांचा आहे. भिंतीलगत देखील त्या ठिकाणी राष्ट्रीय संपत्तीचं या ठिकाणी उत्खनन केलं जाते. रात्री अपरात्री या ठिकाणी अनेक प्रकारचं मुरुमाची चोरी उघडपणे केली जाते आणि याकडे कोणत्याही प्रशासनाचं लक्ष दिले जात नाही, कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही. गेल्या काही दिवसापूर्वी घोडेगाव मंडळ अधिकारी गोरेसाहेब पानसवाडीचे तलाठी कदम यांनी पंचनामा केला, महसूलने पंचनामा केला, परंतु हा पंचनामा केल्यानंतर अज्ञात इसमाविरुद्ध जो काही गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, खरे आरोपी कोण हे शोधायला पाहिजे होते, अद्याप ते सापडले नाहीत. नेमका हा गुन्हा दाखल कोणी करायचा या प्रश्नावरती हा मुद्दा येऊन थांबलेला आहे. कारण की पाझर तलाव हा लघु पाटबंधाऱ्याच्या हद्दीत येतो की महसूलच्या की ग्रामपंचायतच्या. मिळालेल्या माहितीनुसार ही जी यंत्रणा आहे पाझर तलाव ही हस्तांतरित केलेली असते. ती हस्तांतरित ग्रामपंचायतकडे केल्यामुळे सदर गुन्हा हा ग्रामपंचायतीने करावायचा आहे अशी माहिती मिळाली, परंतु तरी देखील तो गुन्हा दाखल करण्यासाठी एवढा वेळ लागतोय हे मोठं गौडगंबाल आहे. आमची प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे, जर हा पाझर तलाव अशा पद्धतीने कोरला गेला तर भविष्यामध्ये ज्यावेळेस नैसर्गिक पाऊस होईल, ज्यावेळेस त्या ठिकाणी पाणी येईल, त्या भिंतीला धोका आहे आणि भिंत ज्यावेळेस त्या पाण्याच्या प्रवाहाने जर ती ही झाली फुटली तर आज सोन्याला देखील त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. ही गोष्ट खूप गांभीर्याची आहे, खूप सिरियस आहे. याकडे सर्वांनी प्रशासनाने लक्ष घालावे आणि संबंधित जी काही तस्करी चालू आहे ती वेळेस थांबावी, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येणार आहे. आम्ही लवकरच शिष्टमंडळासहित महसूल मंत्री, आमचे पालकमंत्री आणि विद्यमान जे काही आमदार असतील यांच्याकडे आम्ही या विषयासंदर्भात जाणार आहोत आणि या प्रश्नाच्या संदर्भात आम्ही त्यांचं लक्ष वेधणार आहोत.
नमस्कार, बोला ना.
हे सगळं ते पार जवळ आलंय.
हा, नाही मग तेच मग तुम्हाला मग बरं झालं मग मी फोन नाही उचलला.
बुडन का? पायऱ्या होतील का?
काय नाही राव, मग माणूस
चिखलात.
एक मुलगा आहे माझा आणि एखादं पाहू मग ते दोघं जण लय होते ना त्याला. चालेल ना, करू ना, काय अडचण नाही. मी तुम्हाला फोन करतो. अरे हो, हां, चालेल ना. मी काय काय विषय आहे. अं, हा. कुठं आहे माहिती का?